जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयाच्या जिमखाना विभागातर्फे शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील वार्षिक क्रीडा स्पर्धा 19 जानेवारी ते 21 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये उत्साहात पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी संघटनेच्या अध्यक्ष माननीय सौ स्मिता बुगड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विद्यार्थिनींनी आपल्या आयुष्यामध्ये अभ्यासाबरोबरच खेळालाही महत्त्व दिलं पाहिजे. आपले शरीर तंदुरुस्त असेल तर आपण कोणत्याही संकटाशी लढायला तयार असतो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या विविध खेळांमध्ये भाग घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर त्रिशला कदम उपस्थित होत्या. विविध स्पर्धांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गृहविज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक संगीता पाटील, महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाच्या प्रमुख प्राध्यापक वर्षा पोतदार, कनिष्ठ विभागाच्या प्रमुख श्रीमती सोनाली बोरगावकर उपस्थित होत्या. पहिल्या दिवशी खो खोच्या स्पर्धा पार पडल्या, दुसऱ्या दिवशी कबड्डीच्या स्पर्धा पार पडल्या, तर तिसऱ्या दिवशी वैयक्तिक स्पर्धा पार पडल्या. या सर्व स्पर्धांमध्ये महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी खूप उत्साहाने सहभाग घेतला. या सर्व स्पर्धांचं नियोजन शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर सविता भोसले, जिमखाना विभाग प्रमुख कनिष्ठ श्री अमित कुंडले, तसेच डॉक्टर प्रतिभा पैलवान, प्राध्यापक किरण कानडे, प्राध्यापक स्वाती हळवणकर, श्रीमती नयना कणसे यांनी केलं. गुणलेखक म्हणून डॉक्टर मनोज जाधव, प्राध्यापक सुधाकर इंडी यांनी काम पाहिलं, तर परीक्षक म्हणून डॉक्टर अनिता आंबोकर, श्रीमती सोनाली बोरगावकर, श्रीमती स्मिता साळुंखे, प्रियंका साळुंखे, शाईन फकीर, निकिता बडे यांनी काम पाहिलं. कोमल राठी या विद्यार्थिनीने सर्वांना क्रीडा शपथ दिली. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गुरव, अंकुश कुरणे यांनी केलं. वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात पाडण्यासाठी महाविद्यालयातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी कार्यालयीन अधीक्षक माननीय श्री संजय गुजर तसेच प्रशासकीय सेवक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.